ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
हमारे ऊपर जो है जबरदस्ती दबाव डाला जा रहा है, आप बेसमेंट में चलिए, लेकिन हमने बेसमेंट में जाने के लिए तैयार नहीं है.
आम्ही आमच्या हक्कासाठी लढणार आहे.
आणि ह्याला पूर्णपणे A P M C प्रशासन हे जबाबदार आहे.
व्यापारासाठी मुंबई A P M सीमधील फळबाजारात उभारलेल्या बहुउद्देशीय इमारतीच्या बांधकामावर येथील बिगरगाळाधारक व्यापाऱ्यांनी आक्षेप घेतला आहे. इमारतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असून चुकीच्या पद्धतीने केले गेले आहे. त्यामुळे या इमारतीला Navimumbai पालिकेने भोगवटा प्रमाणपत्र देऊ नये अशी मागणी बिगरगाळाधारक व्यापाऱ्यांनी पालिका आयुक्त आणि नगररचना विभागाकडे केली आहे. दोन हजार बारा रोजी या इमारतीच्या बांधकामाची परवानगी देण्यात आली होती. हे बांधकाम दोन वर्षात पूर्ण करावे असेही सांगण्यात आले होते. तसेच इमारतीच्या बांधकामासाठी वीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांची मंजुरी देण्यात आली होती. जी प्लस थ्री असे बांधकाम पर रिपीट जी प्लस थ्री असे बांधकाम करण्याची परवानगी असतानाही गेल्या आठ वर्षांमध्ये ही इमारत तब्बल पाच ते सहा वेळा तोडण्यात आली असून त्यात आणखी नव्वद गाळ्यांचे वाढीवकाम करण्यात आले आहे व या गाळ्यांसाठी तब्बल सत्तावीस कोटी रुपयांची आणखी भर घालण्यात आली आहे. त्यामुळे फळ मार्केटमध्ये असलेली ही इमारत नेमकी कोणासाठी हा प्रश्न व्यापारी उपस्थित करत आहेत.
सध्या आपण आहोत मुंबई येथील vashi A P M C फळ मार्केट या ठिकाणी. या ठिकाणी प्र- व्यापाऱ्यांची प्रचंड प्रमाणात गर्दी असते. तसेच मुंबईमधून काही व्यापाऱ्यांना स्थलांतरित करण्यात आलं होतं इथे व्यापार करण्यासाठी. त्यामुळे या गर्दीमध्ये अजून भर पडली. ही गर्दी टाळण्यासाठी बाजार समितीने बहुउद्देशीय इमारत बांधली बांधली होती, परंतु गे- आज गेली आठ वर्षे झाली या इमारतीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यापार करण्यात आला नाही. तसेच या इमारतीचं बांधकाम हे अतिशय नि नियोजन अ, चुकीच्या नियोजनाने आणि निकृष्ट दर्जाचे करण्यात आलं आहे. आजही या इमारतीचं बांधकाम अजून चालू आहे. आपण माझ्या मागे बघू शकता की अजूनही या बिल्डिंगमध्ये ओपन शेडचं बांधकाम हे चालू आहे. जवळजवळ पाच ते सहा वेळा या बिल्डिंगचं स्ट्रक्चर चेंज करण्यात आलं असून या बिल्डिंगमध्ये एक दुर्घटनाही झाली होती, परंतु सुदैवाने या बिल्डिंग या दुर्घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. तसेच या बिल्डिंगमध्ये जे गा- गाळ्यांचे बांधकाम केलेले आहे ते अतिशय निकृष्ट आणि अ, खालच्या दर्जाचे बांधकाम करण्यात आलेलं आहे. तसेच व्यापाऱ्यांना कोणत्याही प्रकारची याच्यामध्ये यामध्ये अ, सु सुखसुविधा उपलब्ध नसून या ठिकाणी व्यापाऱ्यां व्यापारी हे चिंताग्रस्त झालेले आहेत.
बिल्डिंग का काम हुआ है, पहले जो नियम कानून से जो कंस्ट्रक्शन का काम चालू हुआ था उसको दो बार से तीन बार चार बार जो है उसको खंभा को तोड़ा गया, प्लानिंग चेंजिंग किया गया। उसके बाद बेस्टमैन ओपन शेड का मतलब होता है, भारत में देखिए सबसे बड़ा जो है दिल्ली का जो है आज़ाद मंडी है। ओपन शेड का मतलब होता पूरा खुला, और इसमें छः सात फुट आठ फुट नीचे बेस्टमैन बनाया गया। उसको ओपन शेड के लिए लोग बोले कि एक फुट जो है ज़मीन से एक फुट जो है नीचे रहेगा। आज जो है बेस्टमैन जो है आठ फुट नीचे बनाया गया ओपन शेड। ओपन शेड जो बेस्टमैन बनाया गया है वो भी जो है उसमें पानी भर गया। उसका वीडियो हम लोग के पास है, मैंने सब रखा है, रिकॉर्ड रखा है। अगर हमको उसमें बेस्टमैन में जाना नहीं है और प्लानिंग जो है सब जो है गलत हुआ है, बिल्डिंग का काम गलत हुआ है। हमारे ओपन शेड के भाई बंधु जो है हिंदू है, मुस्लिम है, सिख है, ईसाई, सब धर्म के लोग हैं, उसमें जाने के लिए तैयार नहीं है। अगर ज़रूरत पड़ा तो मैंने अनशन पर भी बैठने के लिए तैयार हूँ, भूख हड़ताल करने के भी तैयार हूँ, कोर्ट में जाने के लिए तैयार हूँ, जहाँ भी ज़रूरत पड़ेगा मैं जाएंगे। पेट के लिए मैंने मरने के लिए भी तैयार हूँ।
जबरदस्ती करेगा हम लोग।
ज़बरदस्ती करेगा चाहे पुलिस या कोर्ट में जाएगा, हम लोग हर स्तर से तैयार हूँ, लेकिन उस बेसमेंट में उस बिल्डिंग में जाने के लिए तैयार नहीं हूँ, क्योंकि उसमें अभी संडे के दिन जो है वो गिर गया, पतरा जो बनाया गया था वो गिर गया। अगर ये संडे के बजाय अगर दूसरे दिन रहा होता, अगर वो मार्केट चालू रहा होता तो कितने लोग मरे होते, उसके जिम्मेदार कौन होता। हमारे ऊपर जो है ज़बरदस्ती दबाव डाला जा रहा है, आप बेसमेंट में चलिए, लेकिन हमने बेसमेंट में जाने के लिए तैयार नहीं हूँ।
मैडम, इसके आपके चैनल के माध्यम से मैं बताना चाहता हूँ कि जब से ये बहुउद्देशीय इमारत बनाई जा रही है तब से इसमें कम से कम तीन से चार बार फेरफार किया गया है। हमेशा तोड़ फोड़ होता है, फिर नया होता है। इनका कोई प्लानिंग है या नहीं है हमको खुद ही नहीं समझ में आता है। जितना बार इनका प्लानिंग आता है उतना बार तोड़ फोड़ करते हैं और सब जोड़ तोड़ करके बनाया हुआ है। इस बिल्डिंग में हमको लगता है कि व्यापार करने के लिए जाना भी हम लोग को डर लगता है कि कब बिल्डिंग गिर जाए, उसकी भी गारंटी नहीं है। दूसरा, इन्होंने जो बनाया है जानबूझ के गाले का हाइट कम कर दिया है, जिससे कि हम लोग उसमें व्यापार नहीं कर सकें। बेसमेंट में इन्होंने जो बनाया उसमें हमेशा पानी भरने का खतरा बना हुआ है। उसमें अगर हम माल रख के जाते हैं, सुबह आएंगे तो माल के ऊपर पानी रहेगा, वो पानी से भरा रहेगा, उसकी कोई इनकी गारंटी नहीं है। और बांध काम इतना थर्ड क्लास का हुआ है कि बिल्डिंग कब गिर जाए उसकी कोई गारंटी नहीं है। ये जो गिरा हुआ है, अभी दूसरे साइड जो बनाया हुआ है वो कब गिरेगा उसका कोई हम बोल नहीं सकते हैं। और गिरेगा, अच्छा हुआ कि ये संडे को गिरा। अगर ये कहीं जब मार्केट चालू रहता है उस समय अगर गिरता था तो हमको लगता है कि पच्चीस पचास आदमी उसमें मर जाते थे।
तो इस तरह से इनका काम धाम चल रहा है। इन्होंने जानबूझ के बिल्डिंग को इतना कमज़ोर किया हुआ है कि बिल्डिंग कभी भी <clears throat> गिर जाए। इनको अपने से मतलब रखना है। जानबूझ के हम जो भी ओपन सेट के व्यापारी हैं इनको बाहर निकालने का काम ये लोग कर रहे हैं और इतना खतरनाक ये लोग बनाए हैं कि अब हम लोग उसमें जाने का तो नाम ही नहीं लेंगे। इसके लिए हमको भले हाई कोर्ट जाना पड़े, जहाँ पे जाना पड़े, हम लोग आमरण अनशन भी करने के लिए तैयार हैं।
इमारत अशी बनवलेली आहे की तिथं आम्हाला जायला सुद्धा भीती वाटते, कधी इमारत पडेल आणि पन्नास शंभर जर माणसं मेली तर त्याचा काय फायदा होणार नाही. त्यामुळं आम्ही तिकडं जाणारच नाही. त्यासाठी आम्हाला फार हायकोर्टात जायला लागलं चालेल, पण आम्ही जायला तिकडं कॅन्सलच करणार आहे.
ही बहुविध उद्देशीय इमारत जी बांधलेली आहे ना, तिचं बांधकाम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि ते बांधकाम करताना कितीतरी वेळा प्लेन चेंज प्लॅन चेंज केलेला आहे. प्लॅन चेंज केल्यानंतर असा प्रकार झालेला आहे की कुठंतरी ते चांगल्या प्रकारे काम झालं नाही आहे, फक्त देखाव्यासाठी काम केलेलं आहे. आता ते जे पडलेलं आहे ते पडलं म्हणजे ते फक्त तात्पुरता आधार दिला होता <clears throat> कुठेतरी बिल्डिंग चांगली दिसावी म्हणून, आणि ती काही न करता चालू व्हायच्या अगोदर ती पडली. रविवार होता म्हणून तिथं काही जीवितहानी झाली नाही. जर रविवार जर नसता तर तिथून रोज शेकडो लोक येतात जातात आणि तिथं जर काही झालं असतं तर त्याला जबाबदार कोण? आता आता प त्या पा पाठीमागच्या बाजूने जे बांधलेले आहेत ते पण तेच परिस्थिती आहे, कारण दोन दो दोन इंचसुद्धा आतमध्ये खिळे टाकले नाही आणि त्यांनी एवढं मोठं लोड त्याच्यावरती दिलेलं आहे. फक्त देखाव्यासाठी हे काम केलेलं आहे. आणि जे बेसमेंटच्या खाली आम्हाला जे ओपन शेडवाल्यांना बांधून ते दिलेलं आहे तिथं तर पाण्याचा एवढा खतरा आहे आणि वरून बिल्डिंग कधी खाली आहे, खाली जर त्यांनी मजबूती जर दिली नाही आहे तर ह्या या कामावरून असं वाटतं की खाली मजबूती नसेल, ही कधी पण खाली येऊ शकते. त्याच्यामुळे तिथं जाण्यास सर्व व्यापाऱ्यांचा नकार आहे आणि व्यापारी त्या कामाच्या विरोधात सर्व आहेत आणि याच्यासाठी कुठे कुठपर्यंत लढायची तयारी व्यापाऱ्यांनी ठेवलेली आहे. भले जर कोर्टात जाऊ, कोर्टात जरी नाही गेलं तर आमरण उपोषणाला बसू, पण आम्ही आमच्या हक्कासाठी लढणार आहेत. सर्व याच्यामध्ये मराठी आहेत, ब भाई ब उत्तर भारतीय आहेत, मुसलमान सर्व लोक आहेत, सर्व म्हणजे सर्व याच्यातले लोक याच्यामध्ये एक सा एक एकत्र आहोत आम्ही आणि एकत्र लढा देणार आहे आम्ही.
बाजार समितीचं जे मागील जे संचालक मंडळ होतं त्यांनी ही बिल्डिंगची मंजुरी दिली होती. ती मंजुरी ही ग्राउंड फ्लोअर ते तिसऱ्या मजल्यापर्यंतची होती आणि या कॉन्ट्रॅक्टरना दोन हजार बारामध्ये हे कॉन्ट्रॅक्ट दिलं दिलं गेलं होतं आणि ते दोन वर्षात काम कंप्लीट करायचं होतं. तर दोन हजार चौदामध्ये हे काम कंप्लीट करायचं होतं, तर बाजार समितीला त्यावेळेला माननीय उच्च न्यायालयाने आज देखील कुठलेही धोरणात्मक निर्णय घेण्याचे तसेच प्रॉपर्टी आणि फंडच्या रिलेटेड निर्णय घेण्याचा निर्बंध असतानासुद्धा ह्या प्रशासकांनी त्याला वाढीव कामाची जे मूळ एकवीस कोटीचं जे कॉन्ट्रॅक्ट होतं त्याला वाढीव परत एकोणीस कोटी पाच लाखाची मंजुरी दिलेली आहे आणि नव्वद गाळे वाढीव अजून तीन मजले वाढवलेले आहेत आणि यासाठी परत एकोणीस कोटी पाच लाख रुपयेचं काम देण्यात आलेलं आहे आणि आत्ता परत या ह्याच्यासाठी परत सात कोटीचं वाढीव काम दिलेलं देण्यात आलेलं आहे. म्हणजे वीस एकवीस कोटीच्या कामामध्ये सत्तावीस कोटी रुपये वाढीव काम ह्या कॉन्ट्रॅक्टरना देऊन फार मोठ्या प्रमाणात त्याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे. आणि कायद्याने कुठलंही काम जर हे असेल तर ते पंधरा टक्क्यापेक्षा जास्त पी डब्ल्यू डीच्या नियमानुसार देता येत नाही, पण इथे सव्वाशे टक्के वाढीव काम त्याच कॉन्ट्रॅक्टरला वाढीव दराने देण्यात आलेलं आहे. आणि मूळ ह्या ओपन शेड बांधण्याचा उद्देश हा मूळ इथले जे बिगर गाळाधारक व्यापारी आहेत, जे बोरिवलीला व्यवसाय क करत होते, त्यांना या मार्केटमध्ये आणलं गेलं आणि त्यांना गाळे आणि ओपन शेड जागा इथं व्यवसाय करण्यासाठी देण्याचं आश्वासन माननीय उच्च न्यायालयाने पण त्याच्यासाठी आदेश दिले होते आणि त्याप्रमाणे हे बांधण्यात बांधणं गेलं पाहिजे होतं, परंतु त्या पद्धतीनं इथे बांधकाम न होता इथे भ्रष्टाचाराचं कुरण जे आहे ते कु कुरण झालेलं आहे आणि ह्या ही बिल्डिंग म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण आहे. या बाबतीत आम्ही माननीय महापालिकेच्या आयुक्तांनासुद्धा गेल्या चार दिवसापूर्वीच भेटलो होतो आमच्या सगळ्या पक्षकारांच्या वतीने आणि आम्ही तिथे माननीय आयुक्तांना निवेदन दिलं होतं की ह्या कामामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि जो व्यवसायाचा उद्देश आहे तो इथे साध्यच होऊ शकत नाही, कारण यांनी बेसमेंटमध्ये ओपन शेड केलेलं आहे, तिथे पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे, पाणी भरलेलं होतं. तसंच इथे जे लोडिंग अनलोडिंग करण्याची जी गरज आहे ती इथे करताच येऊ शकत नाही, कारण जर गाड्या उभ्या राहिल्या तर पूर्ण ट्रॅफिक जाम होईल आणि माननीय उच्च न्यायालयामध्ये या ट्रॅफिक जाम होण्याच्या संदर्भात न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की तुम्ही कशा प्रकारे हे बांधकाम करा, पण ते पूर्ण त्या निर्णयाला इथे काळीख पुसण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे. इथले जे बाजार समितीचे अधिकारी आहेत त्यांना ह्या नियोजनामध्ये शून्य नॉलेज आहे, फक्त पगार घेणे आणि भ्रष्टाचार करणे एवढंच त्यांचं काम राहिलेलं आहे. आणि मी हे ऑन रेकॉर्ड आणि एव्हिडन्सच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की इथे फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार ह्या जी बिल्डिंग बांधलेली आहे आणि ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. ओ सीसाठी सध्या महापालिकेत ही फाईल आहे, तर मी माननीय आपल्या टी व्ही नाईनच्या आपल्या माध्यमातून विनंती करतो की ह्या बिल्डिंगला जर ओ सी जर मिळाली तर इथे खूप मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होऊ होऊ शकते. तरी प्रशासनाला आपल्या माध्यमातून प्रश्न विचारून या बाबतीत हे काम थांबवावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
हाइट स्ट्रक्चर में
तर जे मूळ गाळे बांधलेले आहेत त्याच्यामध्ये जी उंची आहे आणि हे जे गाळे बांधलेले आहेत याच्यामध्ये जी उंची आहे, इथे माल हा थप्पी लावली जाते, एकावर एक माल रचून ठेव ठेवावे लागतात, तर इथे ते माल ठेवता पण येणार नाहीत.
सर पे लेके जाएंगे वो भी नहीं जाएगा।
इवन माणसाला नीट चालतासुद्धा येणार नाही. तर जर माथाडी कामगारांनी तो जर माल लोडिंग अनलोडिंग करायचं झालं तर ते खांद्यावर घेऊन थापी घेऊन जातात, तर ते त्यांना घेऊनसुद्धा जाता येणार नाही. मग अशा अशा व्यवस् अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये कसा व्यवसाय होणार हा फार मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्या जे बिल्डिंगचं आणि हे जे उद्देश आहे हे ह्याचं सगळं नियोजन चुकलेलं आहे आणि ह्याला पूर्णपणे A P M C प्रशासन हे जबाबदार आहे.
जवळपास पन्नास कोटी रुपये खर्च करून व्यापाऱ्यांच्या नावाखाली बांधलेली ही बहुउद्देशीय इमारत या ठिकाणी व्यापाऱ्यांचा कोणत्याही प्रकारे ठांगपत्ता नाही. तसेच व्यापाऱ्यांच्या नावाखाली बांधलेल्या या बिल्डिंगमध्ये काहीशे नव्वद गाळे हे कॉर्पोरेट पद्धतीने म्हणजेच कॉर्पोरेट ऑफिसच्या पद्धतीने बांधण्यात आलेले असून हे गाळे बाजार समिती परस्पर विकण्याच्या तयारीत आहे असल्याचा आरोप व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे फळ मार्केटमध्ये अशा प्रकारच्या इमारतीची गरज नसल्याचा सांग नसल्याचा आरोपही व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. तसेच फळ मार्केटमध्ये व्यापार महत्त्वाचा की कॉर्पोरेट ऑफिस महत्त्वाचे असा प्रश्न व्यापार व्यापारी उपस्थित करत आहेत. या संदर्भात व्यापाऱ्यांनी पालिका आयुक्तांकडे तक्रार देखील केलेली आहे. त्याचप्रमाणे या बिल्डिंगसाठी व्यापाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात येत आहे. तसेच या प्रकरणी आता सरकार आणि बाजार समिती कोणत्या प्रकारचा निर्णय घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Swapnil Masurkar, A P M C news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.